किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 38व्या अध्यायातील 18व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, अधोलोक तुझा धन्यवाद करीत नाही, मृत्यू तुझी स्तुती गात नाही, शवगर्तेत उतरलेले तुझ्या सत्याची अपेक्षा करीत नाहीत. हिजकिया राजा आजारी पडला होता आणि परमेश्वराने यशया संदेष्टाच्याद्वारे तो आता मरणार असे त्याला सांगितले होते. हिजकिया मनस्वी रडला व परमेश्वराकडे जीवनासाठी विनवणी करू लागला. पुन्हा परमेश्वराने त्याचे म्हणणे ऐकले व त्याला यशयाकरवी 15 वर्षे जीवन वाढवून दिल्याचे सांगितले. तो आपल्या दुखण्यातून बरा झाला आणि देवाचा धन्यवाद करू लागला. त्याचवेळी तो म्हणाला, अधोलोक तुझा धन्यवाद करीत नाही. होय, अधोलोकात देवाचा धन्यवाद होत नाही. कोरह व अबिरामाचे पुत्र जेव्हा मोशे व अहरोन यांच्याविरुद्ध बंड करून उठले तेव्हा परमेश्वराचा कोप त्यांच्यावर भडकला. त्याने पृथ्वीचे मुख उघडून सर्व इस्रायल जनतेसमोर त्यांना अधोलोकात फेकले. ते जिवंत अधोलोकात पडले. हे बघणारे सर्व इस्रायल लोक भिवून पळाले. त्यांनी त्या कोरह व अबिराम पुत्रांचा आक्रोश ऐकला. आपल्या चाकरास बरे करावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताकडे विनवणी करण्यास आलेल्या शताधिपतीचा विश्वास बघून प्रभू येशूलाही आश्चर्य वाटले व आपल्या मागे येत असलेल्या लोकांना तो म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. मी तुम्हाला सांगतो की पूर्वेकडून व पश्चिमेकडून पुष्कळ जण येतील आणि स्वर्गाच्या राज्यात अब्राहाम, इसहाक व याकोब यांच्या पंक्तीस बसतील. परंतु राज्याचे पुत्र बाहेरील अंधारात टाकले जातील, तेथे रडणे व दात खाणे चालेल. योहान सांगतो, ज्या कोणाचे नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलेले सापडले नाही तो अग्नीच्या सरोवरात टाकला जाईल.
माझे नाव जीवनाच्या पुस्तकात आहे का? मी जिवंत आहे का? आजच समय आहे. ख्रिस्तावरील विश्वास आपणास स्वर्गात घेऊन जाईल, नाही तर अधोलोकात आक्रोश करावा लागेल. योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.